बीड loksabha मतदारसंघाचा प्रचार हा चांगलाच रंगात आलाय. सुरुवातीला अगदीच एकतर्फी वाटणारी ही निवडणूक अंदाज लावायला कठीण बनत चाललेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये सर्वच लोकप्रतिनिधी आणि अनेक कार्यकर्ते पंकजाताई मुंडे यांच्याबरोबर उभे आहेत असं काही दिवसापूर्वी चित्र होतं, पण जरांगे पाटील म्हणतील त्यालाच मत देणार अशी अनेक मतदारांनी भूमिका घेतल्यामुळं ही निवडणूक एकतर्फी तर निश्चितच होणार नाही हे निश्चित झालेलं आहे. निवडणुकीच्या निमित्तानं राजकीय पुढाऱ्यांना काही ना काहीतरी भूमिका घ्यावी लागते, नाहीतर त्यांची उगीचच पंचायत होऊन जात असते. बीड vidhansabha मतदारसंघामध्ये अशीच पंचायत माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर यांची झालेली दिसते. त्यामुळे आतापर्यंत त्यांनी निवडणुकीच्या संबंधामध्ये मौन धारण केलेलं आहे. त्यांनी धारण केलेलं हे मौन कोणत्या उमेदवाराची शिकार करणार हा विषय मतदारांमध्ये आज चवीने चर्चेला जात आहे. निवडणुकीत जयदत्तांना काय निर्णय घेऊ शकतात, अण्णांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं काय आहे, कोणता निर्णय त्यांच्यासाठी चांगला ठरू शकतो, याबाबतच्या चर्चा केल्या जात आहेत. त्याचा वेध या व्हिडिओमध्ये घेऊ. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. क्षीरसागर घराणं आणि बीड जिल्ह्याचं rajkaran हे गेल्या पन्नास वर्षापासून एकमेकांशी जोडलेलं आहे. खासदार केशरकाकू क्षीरसागर यांनी जिल्ह्यामध्ये समर्थ नेतृत्व अनेक वर्ष केलं आणि त्यांच्यानंतर माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनी त्यांचा वारसा समर्थपणे पुढे चालवला. मागील काळामध्ये या घराण्यामध्ये फूट पडून जयदत्तांनांचा पराभव त्यांच्याच पुतण्याकडून झाला आणि अगदी काही दिवसापूर्वी त्यांच्याबरोबर सावलीसारखे उभे असणारे डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांचे पुत्र योगेश क्षीरसागर यांनी त्यांच्याशी फारकत घेतली. अशी सध्याची क्षीरसागर घराण्याची साधारणपणे परिस्थिती आहे. परिस्थिती जरी कशीही असली तरी जयदत्त क्षीरसागर हे लोकनेते आहेत हे विसरून चालणार नाही. जिल्हाभरामध्ये त्यांना मानणारा प्रचंड मतदार आहे. जिल्ह्यामध्ये सर्वात सिनियर आणि मतदारांशी नाळ जोडलेले म्हणून जयदत्त अण्णांचा नावलौकिक आहे. पण घडी लोटली की पिढी लोटते या म्हणीप्रमाणे सध्या तरी जयदत्त अण्णांचं झालेलं दिसतंय. मागच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे उमेदवार म्हणून ते लढले आणि पराभूत झाले. त्या अगोदर त्यांनी शिवसेनेमध्ये तडजोड म्हणून प्रवेश केला होता, हे आता लपून राहिलेलं नाही. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची निवडणुकीमध्ये त्यावेळी युती होत होती आणि बीडची जागा शिवसेनेला सुटत होती असा प्रघात असल्यामुळं सरळ सरळ भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश न करता अण्णांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करावा अशा पद्धतीची शक्कल त्यावेळी भाजप नेत्यांनी लढवली आणि अण्णांना त्यांच्या स्वभावाशी विपरीत अशा शिवसेनेशी आपलं नातं जोडावं लागलं.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये प्रीतम मुंडे यांच्याबरोबर आपलं पाठबळ ताकदीने जयदत्त क्षीरसागर यांनी उभं केलं. क्षीरसागर यांच्या निवडणुकीमध्ये मात्र भाजपने आपलं कर्तव्य केलं नाही अशा प्रकारची भावना क्षीरसागर समर्थकांमध्ये जाहीर व्यक्त केली जाते. पुढे शिवसेना दोन भागांमध्ये दुभंगली आणि अण्णा दोन्हीकडचे पण राहिले नाहीत. दरम्यानच्या काळामध्ये भाजप नेत्या पंकजाताई मुंडे यांच्याशी त्यांचा दुरावा वाढला आणि त्यांचा भाजप प्रवेश लांबणीवर पडला आणि नैसर्गिकरित्या हे जयदत्त अण्णांच्या आज पथ्यावर पडलेलं दिसतं, कारण अण्णा आज कोणत्याही पक्षात नाहीत, त्यामुळं ते लोकसभेमध्ये स्वतःची ताकद कोणत्याही पक्षाबरोबर लावू शकतात. पण इकडे आड तिकडे विहीर अशी दोलायमान मनस्थिती आणि परिस्थिती झाल्यामुळे अण्णांनी अद्याप मौन सोडलेलं नसावं अशा प्रकारचा आपण कयास लावू शकतो. बीड loksabha मतदारसंघामध्ये जयदत्तांना क्षीरसागर यांची ताकद यापूर्वीही त्यांनी वेळोवेळी दाखवून दिलेली आहे. दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये तत्कालीन खासदार जयसिंगराव गायकवाड पाटील हे भाजपा सोडून राष्ट्रवादी बरोबर गेले. शरद पवारांनी त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून जयदत्त क्षीरसागर यांच्यावर टाकली. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्यासारखे दिग्गज भाजपा समोर असताना, भाजपाच्या बरोबर असताना जयदत्त अण्णांनी संपूर्ण ताकदपणाला लावत गायकवाड यांना निवडून आणलं हे सर्व जनतेनं पाहिलेलं आहे. पुढं जयसिंग काका गायकवाड यांनी जयदत्त क्षीरसागर यांची साधी आठवण देखील कधी ठेवली नाही, हा भाग निराळा आहे. आज देखील त्यांच्या कार्यकर्त्यांचं जिल्हाभर जाळं आहे. जिल्हाभरातील परळीपासून आष्टीपर्यंतच्या सर्व vidhansabha मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांची ते फळी उभा उभी करू शकतात. आज निवडणूक अशा वळणावर येऊन ठेपलेली आहे की निवडून येण्याचं मार्जिन हे काही हजारावर आलेलं दिसेल. अशा वेळी किमान एक लाख मतं कुणाच्या पारड्यात टाकायची एवढी अण्णांची ताकद असल्यामुळं दोन्ही राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांनी अण्णांची मनधरणी करायला सुरुवात केलेली आहे असं दिसतंय. त्याचाच एक भाग म्हणून पालकमंत्री dhananjaymunde यांनी जयदत्त अण्णांशी सुमारे दोन तास राजकीय खलबत केली नुकतीच. सुरुवातीला क्षीरसागर यांच्या भूमिकेनं काही फरक पडणार नाही अशा आविर्भावात असणाऱ्या अनेकांना आता क्षीरसागरांशिवाय दुसरा तारणहार असू शकत नाही अशा प्रकारची उपरती झालेली दिसते. दरम्यानच्या काळामध्ये क्षीरसागर यांनी आपल्या समर्थकांची एक बैठक घेतली. बैठकीला कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांना निवडणुकीत काय भूमिका घ्यावी याबाबत सूचना करण्याचे आवाहन त्यांनी केलं आणि कार्यकर्ते बोलते पण झाले. त्यातील सर्वाधिक कार्यकर्त्यांचा सूर हा भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये निर्णय घ्यावा अशा प्रकारचा होता.
याबरोबरच जयदत्त अण्णांनी निवडणुकीमध्ये पडण्याचं तसं सरळ काही कारण नाही, त्यामुळे त्यांनी कोणतीही भूमिका न घेता तटस्थ राहावं असं म्हणणाऱ्यांचीही या बैठकीमध्ये बऱ्यापैकी संख्या होती. बीडच्या विधानसभेमध्ये मदत करण्याचा शब्द जो उमेदवार देईल एकतर त्याच्या बाजूने जावं किंवा तटस्थ राहावं अशी त्यांची भूमिका होती. जयदत्त अण्णा यांना निर्णय घेण्यासाठी काय अडचणी आहेत हे जरा आपण तपासून पाहू. जयदत्त अण्णांना कोणत्याही परिस्थितीत बीड विधानसभेची निवडणूक लढवायची, त्यांनी जर महाविकास आघाडीकडे जाण्याचा निर्णय घेतला तर सध्या बीड vidhansabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर हे आहेत. त्यामुळे अण्णांना ही जागा सोडण्याचं आश्वासन sharadpawar साहेब देतील अशी शक्यता नाही. त्यातच राज्याचे उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्याबरोबर जयदत्त अण्णांचे घनिष्ठ संबंध असल्यामुळं महाविकास आघाडीकडे जाण्याचा निर्णय घ्यायला त्यांना बराच विचार करावा लागणार आहे. दुसरं असं की आज जिल्हाभरामध्ये obc मराठा अशा प्रकारचं सामाजिक वातावरण आहे आणि यामध्ये अण्णांनी महाविकास आघाडीला पाठिंबा देणं हे obc मतदारांना कितपत पटेल याची खात्री देता येत नाही. आज pankajamunde यांच्या विरोधामध्ये जे वातावरण आहे तेच वातावरण क्षीरसागर यांच्याही विरोधामध्ये पुढे असू शकतं असंही बऱ्याच कार्यकर्त्यांना वाटतं. कारण pankajamunde यांच्यानंतर obc नेते म्हणून जयदत्त क्षीरसागर हेच जातीवादी मानसिकतेचे टार्गेट असणार आहेत हे देखील त्यांना या ठिकाणी विसरून चालणार नाही. काल परवा pankajamunde यांनी आज आम्ही जात्यात आहोत आणि काही जण सुपात आहेत असे जे वक्तव्य केलं ते क्षीरसागरांना लागू होणारच नाही असं आज तरी म्हणता येत नाही. याउलट जर जयदत्तांना यांनी भाजपाच्या उमेदवार pankajamunde यांना पाठिंबा जाहीर केला तरी त्यांना विधानसभेमध्ये भाजपाचं तिकीट मिळेल याची शाश्वती कुणीही देऊ शकणार नाही. pankajamunde आणि dhananjaymunde यांनी आपापले उमेदवार बीड vidhansabha मतदारसंघात या अगोदरच जवळजवळ जाहीर करून टाकलेले आहेत. त्यामुळे जयदत्त अण्णांना उमेदवारीचं आश्वासन भाजपकडून निश्चितच मिळणार नाही, ही एक त्यांची अडचण आहे. भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यामागे दुसरी एक अडचण होऊ शकते, ती म्हणजे मराठा मतदारांची नाराजी. या मतदारांच्या नाराजीचा फटका क्षीरसागर यांना अनेकदा बसलेला आहे. त्यामुळे हे मतदार नाराज करून ते भाजपाबरोबर जाण्याचा निर्णय घेतील याचीही शक्यता फार कमी आहे. तिसरी एक शक्यता आहे ती म्हणजे कोणताच निर्णय न घेणं. प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येकानं काही ना काही सक्रिय भूमिका घ्यायलाच पाहिजे असा काही नियम नाही आहे. त्यामुळे तुर्तास कोणत्याही उमेदवाराला समर्थन अथवा विरोध करणं हे पण अण्णांसाठी गरजेचं नाही.
अनेक जणांना वाटतं असाच विचार करून त्यांनी आतापर्यंत निर्णय घेतलेला नसावा. तरी पण एकाकी राहणं देखील भविष्यामध्ये त्यांना अडचणीचं होऊ शकतं, कारण भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी वेळोवेळी त्यांना सहकार्य केलेलं आहे आणि त्याच्याच आधारावर कार्यकर्त्यांची फळी त्यांनी जपलेली आहे. इकडे आड तिकडे विहीर अशा प्रकारचा हा पेच प्रसंग जयदत्तांना क्षीरसागर यांच्या बाबतीमध्ये निर्माण झालेला आहे. आता हा पेच हा जाणकार नेता कसा सोडवतो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जयदत्तांनी काय भूमिका घ्यायला पाहिजे, त्यांच्या भूमिकेमुळे खरंच बीड loksabha मत म्हणजे मतदारसंघाच्या निकालाची गणितं बदलणार आहेत का? जयदत्त अण्णांचं मौन, त्याचं शिकार होणार कोण, याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.